Astro friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये वृश्चिक या राशीचे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. अर्थात हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून व लग्न राशीवरून पाहावे. अर्थात राशी जरी एकसारखी असली तरी प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहस्थिती व प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग तसेच विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळे असल्यामुळे या राशी भविष्याचे ढोबळमानाने परिणाम आपणास जाणवतील. अर्थात आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. अर्थात व्हिडिओ आपण संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्या राशीला या ऑक्टोबर 2025 मध्ये चंद्रबल नसणारे दिवस सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. चला तर जाणून घेऊया वृश्चिक या राशीला ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले जाणवतील. वृश्चिक राशी व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत अर्थात हा संपूर्ण महिना वृश्चिक राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा 12व्या स्थानातील राशीस्वामी मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा राहणार आहे, आपल्या आरोग्याची चिंता निर्माण करणारा राहील. तसेच हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारा राहणार आहे. हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींची विनाकारण चिडचिड वाढवणारा राहील. तसेच हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना मोठे प्रवास घडवून आणणारा सुद्धा राहील. हा 12व्या स्थानातील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारा राहील. तसेच प्रवासामध्ये दगदग वाढवणार सुद्धा हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अर्थात षष्ठेश मंगळाची षष्ठ स्थानावर दृष्टी असल्यामुळे वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी या दरम्यान येण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. परंतु नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढवणारे हे मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. तसेच ग्रहांचा राजा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना व्यवसायामधून सुद्धा चांगले आर्थिक लाभ घडवून आणणारे दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहणार आहे. तसेच लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना मित्रवर्गाचे सहकार्य निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे. तसेच हे लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी निर्माण करणारे राहील. तसेच या लाभस्थानातील सूर्यग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी, तसेच वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, तरच या लाभस्थानातील सूर्यग्रहाची पूर्णपणे शुभफले वृश्चिक राशी व्यक्तींना जाणवतील. अर्थात आपली चिडचिड कमी करावी, आपला क्रोध कमी करावा, तरच या सूर्याची सुद्धा दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पर्यंत शुभफले वृश्चिक राशी व्यक्तींना जाणवतील. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या 12व्या स्थानामध्येच भ्रमण करेल. अर्थात हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपला मानसिक तणाव वाढवणारा राहणार आहे. दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग, कटकटी वाढवणारा राहील. तसेच हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या मानसन्मानाची हानी करणारा राहणार आहे. अर्थात विनाकारण ताणतणाव वाढवणारा सुद्धा हा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच 17 ऑक्टोबर 2025 नंतर हा 12व्या स्थानातील सूर्यग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये आपल्या शत्रुवर्गाकडून त्रास, कटकटी निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात व्यवसायाच्या दृष्टीने अशुभ फले निर्माण करणारा हा सूर्यग्रह दिनांक 17 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहील. परंतु दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशीचा राशीस्वामी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात या महिन्याच्या अखेरपासून 27 ऑक्टोबर 2025 नंतर मात्र वृश्चिक राशी व्यक्तींचा उत्साह वाढणार आहे. वृश्चिक राशी व्यक्तींचा आत्मविश्वास दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर वाढेल. तसेच दिनांक 27 ऑक्टोबर 2025 नंतर या ऑक्टोबर 2025 या महिन्याच्या शेवटीपासून हा मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना शुभफले देणारा राहणार आहे. अर्थात हा स्वराशीतील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना व्यवसायाच्या दृष्टीने तसेच नोकरीच्या दृष्टीने आत्मविश्वास वाढवणारा राहील. तसेच हा राशीतील मंगळ ग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा शुभफले देणारा राहणार आहे. परंतु दिनांक 27 ऑक्टोबर 2025 पर्यंत वृश्चिक राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींचा पंचमेश व धनेश गुरुग्रह वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींना शिक्षण, संतती, विवाह इत्यादी दृष्टीने शुभफलदायी राहणार आहे. वैवाहिक सुखाची प्राप्ती करून देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. भाग्याची साथ निर्माण करणारे हे भाग्यस्थानातील गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर राहील. तसेच आर्थिक समस्यातून मार्ग काढणारे हे 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. शिक्षणामध्ये सुद्धा पराक्रमाने यश निर्माण करणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच आपल्या संततीच्या उत्कर्षासाठी शुभ परिणाम देणारे हे गुरुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच संतती योगासाठी, विवाह योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारे हे दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतरचे गुरुग्रहाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींच्या शनिग्रह या महिन्यामध्ये सुद्धा पंचम स्थानातून वक्री स्थितीत भ्रमण करणार आहे. अर्थात हा पंचमस्थ शनिग्रह सुद्धा वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या संततीच्या बाबत थोड्या प्रमाणात समस्या निर्माण करणारा राहील. परंतु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना संतती सौख्य चांगले राहणार आहे. तसेच या शनिग्रहाची शुभ फले वृश्चिक राशी व्यक्तींना दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर या महिन्यामध्ये मिळणार आहेत. अर्थात या शनिग्रहावर गुरुग्रहाची दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर दृष्टी येत असल्यामुळे या शनिग्रहाचे शुभ परिणाम दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना संतती सौख्याच्या दृष्टीने आपल्या शिक्षणामध्ये यश निर्माण करणारे हे शनीचे व गुरुचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे राहुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा चतुर्थ स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थ स्थानातील राहुग्रह अगोदरपासूनच वृश्चिक राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात कौटुंबिक समस्या निर्माण करत आहे. परंतु पराक्रमाने व धैर्याने वृश्चिक राशी व्यक्ती या महिन्याअखेरपासून या समस्यावर नक्कीच मात करतील. तसेच या चतुर्थस्थानातील राहुग्रहाचे भ्रमण दिनांक 18 ऑक्टोबर 2025 नंतर वृश्चिक राशी व्यक्तींना कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने सुद्धा शुभ फले देणारे राहील. तसेच केतुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये सुद्धा दशम स्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा दशम स्थानातील केतुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना कार्यक्षेत्रात संघर्ष वाढवणारा आहे. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्रात नवनवीन संधी निर्माण करणार सुद्धा हा केतुग्रह वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींचा अष्टमेश बुधग्रह या महिन्यामध्ये 12व्या स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे अष्टमेश बुधाचे 12व्या स्थानातील विपरीत राजयोग निर्माण करणारे बुधाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. अर्थात संकटातून चांगले यश निर्माण करणारे हे बुधाचे भ्रमण वृश्चिक राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. प्रथम दर्शनी एखाद्या गोष्टीमध्ये संकट वाटत असले तरी सुद्धा त्या संकटाला संधी समजून वृश्चिक राशी व्यक्तींनी या महिन्यामध्ये प्रयत्न करावा. अर्थात कोणतीही गोष्ट प्रथम दर्शनी संकट वाटत असली तरी वृश्चिक राशी व्यक्तींनी धैर्याने व आपल्या पराक्रमाने त्या संकटाला सामोरे गेल्यास नक्कीच या संकटातून वृश्चिक राशी व्यक्तींना नक्कीच चांगला मार्ग मिळणार आहे. या महिन्यामध्ये, या महिन्याच्या अखेरपासून वृश्चिक राशी व्यक्तींना आपला आत्मविश्वास सुद्धा वाढवणारा हा महिना राहणार आहे. त्याचप्रमाणे वृश्चिक राशी व्यक्तींचा वेश व सप्तमेश शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींच्या या महिन्यामध्ये लाभस्थानातून नीच राशीतून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थानातील नीच राशीतील शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने शुभफले देणारा राहील, परंतु हा शुक्रग्रह वृश्चिक राशी व्यक्तींना आपल्या वैवाहिक जोडीदाराशी थोड्या प्रमाणात मतभेद निर्माण करणारा राहील. तसेच या लाभस्थानातील नीच राशीतील शुक्रग्रहाच्या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे, आपल्या वैवाहिक जोडीदाराशी वादविवाद या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी टाळावेत, तरच या शुक्राचे शुभ परिणाम वृश्चिक राशी व्यक्तींना जाणवतील. या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींनी दिनांक 4, 5, दिनांक 12, 13 व 21 तारखेला सकाळी 9:36 नंतर, तसेच 22 तारखेला, 23 तारखेला, तसेच दिनांक 31 तारखेला वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या वरील दिवशी वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस वृश्चिक राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस राहतील. हे वरील दिवस सोडून या ऑक्टोबर 2025 या महिन्यामध्ये वृश्चिक राशी व्यक्तींना इतर सर्व दिवस या महिन्यामध्ये मध्यम शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयांचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास, आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.